नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कर्मचाऱ्यांसाठी पुन्हा एक चांगली बातमी, सातव्या वेतन आयोगाबाबत तीन मोठ्या आनंदाच्या बातम्या. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, अनेक कर्मचाऱ्यांना नेहमी चांगली बातमी मिळते. केंद्र सरकारकडून यावेळी पुन्हा तीन मोठ्या घोषणा होणार आहेत, ज्या सातव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून येत आहेत. तो कर्मचाऱ्यांच्या पगाराशी निगडीत आहे. महागाई भत्त्यात वाढ करण्याबाबत बराच काळ चर्चा सुरू आहे. अठरा महिन्यांची डीए थकबाकीही सोडण्यात येणार असल्याचे नमूद करण्यात आलेले आहे. त्यानंतर आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. त्यामुळे सरकार या सर्वांबाबत मोठी घोषणा करू शकते. आता ते कधी जाहीर केले जाईल हे सांगण्यात आलेले नाही, पण लवकरच ते केले जाऊ शकते. केंद्र सरकार या संदर्भात कधीही घोषणा करू शकते. सातव्या वेतन आयोगाद्वारे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वर्षातून दोनदा सुधारणा केली जाते. एक जानेवारीला पहिल्यांदाच महागाई भत्ता वाढवला आहे. त्यानंतर दुसरी वाढ पहिल्या जुलैला होती, जी यावर्षी जानेवारीची वाढ आहे. जुलैची वाढ अजून व्हायची आहे, त्यामुळे ते कधीही जाहीर केले जाऊ शकते. केंद्र सरकार या महिन्यात याची घोषणा करू शकते अशी अपेक्षा आहे. त्यानंतर आणि त्यानंतर अठरा महिन्यांची डीए थकबाकी कोरोना कालावधीसाठी राहते. केंद्र सरकारकडून ही घोषणा केव्हाही होऊ शकते. केंद्रीय कर्मचाऱ्यांना दोन हजार सोळा पासून सातव्या वेतन आयोगानुसार वेतन दिले जात आहे, ज्यामध्ये सर्वात कमी मूळ वेतन अठरा हजार रुपये ठेवण्यात आलेले आहे. त्यानुसार अनेक कर्मचाऱ्यांना पगार मिळत असून आजपर्यंत सात वर्षाहून अधिक काळ लोटला आहे. सातव्या वेतन आयोगातून वेतन मिळाल्यानंतर तीन वर्षांनी पुन्हा वेतन आयोग स्थापन करण्यात येईल, कारण दर दहा वर्षांनी नवीन वेतन आयोग तयार होतो. त्यामुळे आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत नुकतीच चर्चा सुरू झालेली आहे. आणि लोकसभा निवडणुकीवर लक्ष ठेवून केंद्र सरकार याबाबत मोठी घोषणा करू शकते. मात्र सरकारकडे अद्याप असे कोणतेही नियोजन नाही. मात्र केंद्रातील सरकार आपल्या नियोजनाबाबत कोणालाही सांगत नाही आणि अचानक मोठमोठ्या घोषणा करते. त्यामुळे कर्मचाऱ्यांना केव्हाही सरप्राईज गिफ्ट मिळू शकते. सध्या पाच राज्यातील विधानसभा निवडणुकांचे निकाल येणार आहेत. या निकालात भाजपला चांगले बहुमत मिळाले नाही तर लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी सरकार कोणतीही घोषणा करू शकते. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी केव्हाही आनंदाची बातमी येऊ शकते. आठवा वेतन आयोग कधी स्थापन होणार? केंद्र सरकार आठवा वेतन आयोग कधी स्थापन करणार याची तारीख अद्याप जाहीर झालेली नाही. मात्र पाणी नव्हे अशी घोषणा केली जाईल. लोकसभा निवडणुकीपूर्वी किंवा नंतर सरकार याबाबत घोषणा करू शकते. लोकसभा निवडणुकीनंतर स्थापन होणाऱ्या नव्या सरकारमध्ये पहिला प्रस्ताव आठव्या वेतन आयोगाबाबत असू शकतो, कारण जेव्हा निर्मितीची प्रक्रिया सुरू होते तेव्हा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी दोन वर्षे लागतात.
त्यामुळे याची सुरुवात दोन हजार चोवीस पासूनच करावी लागेल, तरच दोन हजार सव्वीस पर्यंत ती पूर्णपणे तयार होईल आणि त्यानंतर त्याची अंमलबजावणी होऊ शकेल. कारण नवीन वेतन आयोग दहा वर्षानंतर गठीत केला जातो. जर पूर्वीचा वेतन आयोग दोन हजार सोळा मध्ये स्थापन झाला होता तर आता दोन हजार सव्वीस पर्यंत तो शिफारशीत पूर्णपणे लागू झाला पाहिजे. अठरा महिन्यांची डीए थकबाकी कधी मिळणार? केंद्र सरकारकडून अद्याप कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही. कोरोनाच्या काळात अठरा महिन्यांची डीएची थकबाकी बंद करण्यात आलेली होती, कारण त्यावेळी केंद्र सरकारची स्थिती चांगली नव्हती आणि वैद्यकीय बिलासाठी खूप पैसा खर्च होत होता. त्यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांचे भत्ते कमी करण्यात आले होते, म्हणजेच ते बंद करण्यात आले होते आणि नंतर देता येईल असे सांगण्यात आले. मात्र सरकारकडून अद्याप कोणतीही घोषणा करण्यात आलेली नाही, कारण आता सरकारची परिस्थिती सुधारली आहे. ती आतापासून सर्व कर्मचाऱ्यांना देण्यात यावी. यानंतर कर्मचाऱ्यांना या पैशाचा फायदा होऊ शकतो. धन्यवाद.